मित्रांनो नमस्कार. शिक्षण हा केवळ ज्ञानप्राप्तीचा मार्ग नसून तो समाज घडण्याचाही पाया आहे. या मूल्यांना समजून घेत पंचायत समिती आरमोरी अंतर्गत गटसाधन केंद्र आरमोरी एक नवा संकल्प सोडला आहे, I S O मानांकन मिळवण्याचा. माननीय दीपक देवतळे सर, गट शिक्षण अधिकारी यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाने हे केंद्र आता गुणवत्तेचा नवा मापदंड गाठण्यास सज्ज आहे. गटसाधन केंद्र आरमोरीचा कायापालट पाहिला की हे सहज जाणवतं. इथे केवळ भिंती रंगवल्या गेल्या नाहीत, तर प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मकतेचा नवा श्वास निर्माण झाला आहे. स्वच्छ नीटनेटके कक्ष, संगणीकृत माहितीचे व्यवस्थापन, शिस्तबद्ध फायलिंग आणि शैक्षणिक सजावट हे सगळं एका उद्देशाने, गुणवत्तापूर्वक शैक्षणिक प्रशासनासाठी. या यशस्वी परिवर्तनामागे येथील कर्मचाऱ्यांची एकजूट, चिकाटी आणि अहोरात्र कष्ट. प्रत्येक कर्मचाऱ्याने आपली जबाबदारी ओळखून कार्यात स्वतःला झोकून दिलं आहे. स्वच्छता मोहीम, दस्तावेज नोंदणी, डिजिटल यंत्रणा तसेच अभ्यास गटासाठी माहिती फलक हे सगळं I S O मानकांच्या निकषांशी सुसंगत बनवण्यात आलं आहे. माननीय दीपक देवतळे सर, शिस्तप्रिय, दूरदृष्टी असलेले गटशिक्षण अधिकारी आणि माननीय नलिनी शेडमाके मॅडम, अनुभवसंपन्न गटसमन्वयक तथा शिक्षण विस्तार अधिकारी, तसेच माननीय राजेश वटपल्लीवार, विस्तार अधिकारी यांच्या सततच्या मार्गदर्शनामुळेच आज गटसाधन केंद्र आरमोरी विश्वासाचे न नवे शिखर गाठले आहे. लवकरच I S O निरीक्षणासाठी टीम येणार आहे आणि गटसाधन केंद्र आरमोरी यासाठी पूर्ण पूर्ण आत्मविश्वासाने सज्ज आहे. हे केंद्र आता फक्त एक कार्यालय राहिलं नाही, तर गुणवत्तेच्या प्रवासातील प्रेरणादायी केंद्रबिंदू ठरलं आहे. गटसाधन केंद्र आरमोरीच्या I S O तयारीचा सर्वात महत्त्वाचा आधार म्हणजे माननीय दीपक देवतळे सर, गट शिक्षण अधिकारी यांच्या मार्गदर्शन आणि त्यांच्या कार्यशीलतेचा आदर्श. हे फक्त आदेश देत नाही, तर ते स्वतःपुढे राहून काम करतात, घाम गाळतात आणि प्रेरणा देतात. स्वतः फाईल हाताळणे असो, कार्यालय स्वच्छता करणे असो किंवा एखाद्या कर्मचाऱ्याला प्रोत्साहन देणं, प्रत्येक कृतीतून त्यांचं नेतृत्व दिसतं. त्यांच्यासोबत काम करताना हे प्रकर्षाने जाणवतं की नेतृत्व म्हणजे खुर्चीत बसून आदेश देणं नव्हे, तर स्वतः प्रत्यक्ष काम करून, कामात उतरून सहभाग होणं असतं. याच लोकाभिमुख वृत्तीमुळे संपूर्ण कर्मचारी वर्ग एकजुटीने, मनापासून आणि आनंदाने काम करत आहेत. त्यांचे हे नेतृत्व केवळ प्रेरणादायी नाही, तर गटसाधन केंद्र आरमोरीसाठी भाग्याची गोष्ट आहे. त्यांच्या या सर्व कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नामुळे I S O मानांकन मिळणार यात शंका नाही. हे फक्त कार्यालयाचं रूपांतर नाही, हे आहे मनाचं रूपांतर, शिस्त, गुणवत्ता आणि सेवाभावाचं जिवंत उदाहरण.
गटसाधन केंद्र आरमोरी हे केवळ आता एक कार्यालय राहिलेलं नाही, तर ते बनले दृष्टी, कर्तव्य आणि प्रेरणा यांचं प्रतीक. माननीय देव दीपक देवतळे सर, गट शिक्षण अधिकारी यांचं मार्ग मार्गदर्शन, माननीय नलिनी शेळमाके मॅडम, गट समन्वयक यांचं संयमित नेतृत्व आणि सर्व कर्मचाऱ्यांची निष्ठा, एकजूट आणि मेहनत याचं हे सुंदर फळ लवकरच I S O मानांकनाच्या रूपाने आपल्यासमोर येणार आहे. हे आहे आरमोरी तालुक्याचं गर्वाचं पाऊल गुणवत्तेच्या दिशेने. हे आहे शिक्षण क्षेत्रातल्या सकारात्मक बदलाचं जिवंत उदाहरण. आपण सगळे मिळून हे यश साजरा करूया, कारण हा केवळ गटसाधन केंद्राचा नव्हे तर आपल्या सर्वांचा विजय आहे. गटसाधन केंद्र आरमोरीच्या या अभूतपूर्व कायापालटाचे खरे श्रेय जाते माननीय दीपक देवतळे सर, गट शिक्षण अधिकारी यांच्या दूरदृष् दृष्टीपूर्ण, कार्यशील आणि प्रेरणादायी नेतृत्वाला. त्यांच्यासोबतच माननीय नलिनी शेळमाके मॅडम, गट समन्वयक तथा शिक्षण विस्तार अधिकारी, तसेच श्री राजेश वटपल्लीवार सर, शिक्षण विस्तार अधिकारी यांच्या संयोजकत्व, वेळेचे व्यवस्थापन आणि सर्व तांत्रिक कामातील भक्कम पाठबळ हेही विशेष उल्लेखनीय आहे. तसेच गटसाधन केंद्राच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांचा समर्पित सहभाग, कष्ट आणि मनापासूनची जबाबदारीची जाणीव यामुळे हे सर्व शक्य झालेले आहे. लवकरच गटसाधन केंद्र आरमोरीला I S O मानांकन मिळेल यात शंका नाही. चला, या ऐतिहासिक वाटचालीत सहभागी सर्व अधिकारी, कर्मचारी व मार्गदर्शकांना मनपूर्वक शुभेच्छा देऊया. धन्यवाद. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.